नमस्कार, मी राणी तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर कसे आहात मंडळी? मस्त ना? आपण बनवणार आहोत वडापाव. तर सगळ्यात आधी बटाटे शिजवून घेतलेत आणि मिरच्या आणि लसूण याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण पीठ कप बनवून घेऊया. इथं मी एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. इथं पाव आणलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे, थोडासा ओवा टाकायचा आहे, चिमूटभर टाकायचा, थोडासा सोडा टाकायचा आणि चवीनुसार मीठ. एवढ्याच गोष्टी यात टाकायच्या आहेत आपल्याला. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि असं झाकण ठेवून आपल्याला एक भाजी होईपर्यंत ठेवायचं आहे. सुरुवातीला आपल्याला हे करून घ्यायचं आहे, म्हणजे वडे चांगले फुगतात. ही प्रोसेस अगोदर करून बाजूला ठेवून द्यायची. आता तुम्ही बघू शकता इथं मला आता भाजी बनवायची आहे. आता बटाटे चांगले कापून घ्यायचे. इथं कढई ठेवून घेतलेली आहे. आता बटाटे मी कापून घेतले. आता इथं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. थोडासा कढीपत्ता टाकला आहे फोडणीला, तुम्ही नाही टाकला तरी चालेल, ऑप्शनल आहे. आता कढीपत्ता खाल्ला जात नाही म्हणून आपण टाकायचा आहे. थोडीशी हळद टाकून घेतली आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. जास्त काय मसाले टाकायची गरज नाही आहे, एवढेच मसाले भरपूर होतात. आणि इथं बटाटे जे स्मॅश करून घेतले ते टाकलेत. मिक्स करून घ्यायचं आपल्याला. मीठ टाकून घ्यायचं आहे आणि वरतून कोथिंबीर टाकायची आहे सजावटीसाठी, म्हणजे दिसताना सुद्धा छान सुरेख दिसतं. आता बघू शकता तुम्ही इथं माझी कोथिंबीर पण टाकून झाली आहे. आता काय करायचं आपल्याला, एक वाफ काढायची आहे आणि हे पंख्याखाली ठेवायचं आहे आपल्याला थंड करण्यासाठी, कारण याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता इथं मी झाकण ठेवलं. आता हे बाजूला ठेवून दिलं. आता इथं मी तेल गरम करायला ठेवणार आहे, कारण ही भाजी थंड होईपर्यंत आपलं तेलसुद्धा गरम होईल आणि आपले वडेसुद्धा पटकन करता येतील. आता माझी ही भाजी झालेली आहे. आता मी ही पंख्याखाली नेऊन ठेवणार आहे. तोपर्यंत इथं तेल गरम करायला ठेवलं आहे. नंतर हे वडेसुद्धा मी बनवून आली. चपटे बघू शकता तुम्ही, तुम्ही गोलसुद्धा बनवू शकता. मी इथं थोडेसे चपटे केलेले आहेत. तेल पण गरम झाले. थोडंसं टेस्ट करण्यासाठी तेल गरम झाले की नाही, मी थोडेसे बेसन पीठ त्याच्यात सोडलं तर व्यवस्थित असं ते वरती आलेलं आहे. आता एक एक बटाट्याचा जो वडा केलेला आहे आपण तो ह्याच्यात सोडून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूनी चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. गॅसची फ्लेम मिडियम ठेवूनच भाजायचा आहे, जास्त फास्ट वगैरे करायचा नाही आहे, नाहीतर काय होईल, आतमधून ते कच्चे राहतील आणि वरतून ते लालसर होतील किंवा मग करपून जातील. जास्त फास्ट नाही किंवा स्लो नाही, मिडियमवरती ठेवायचं आहे. आता बघू शकता तुम्ही इथं माझे वडे असे होत आलेले आहेत आणि बाजूला सुद्धा ठेवलेले दिसत आहेत. आता काय झालंय, असे बनवत गेली तसं तसं मग सगळे खात गेले, असं झालं. कारण ते मला चटणी पण बनवायची होती, पण ती काय राहूनच गेली, कारण मी बनवेपर्यंत सगळं संपूनच गेलं. त्याच्यामुळे मी काही चटणी बनवलेली नाही, पण तुम्ही चटणीसुद्धा बनवू शकता. हा जो चुरा आहे ना, जो आपण वडा टाकताना जो बेसन पिठाचा जो तेलामध्ये पडतो तो सगळा व्यवस्थित असा गोळा करायचा आहे. हा जो दिसतोय तो आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा टाकून घ्यायचा आहे आणि काश्मीरी मिरची पावडर, मीठ हेच एवढंच टाकून घ्यायचं आहे आणि मस्त हा वाटून घ्यायचा आहे. तर छान असा चुरा मस्त चटणी तयार होते वडापावची, नक्की करा. आता तुम्ही बघू शकता इथं मी असे सर्वच टाकून घेते आणि जसं जसं करत गेली तसं तसं एक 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 कमी होत गेला. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवू शकता. आता झालं काय, बाहेर पाऊस तर काय आलाच नाही. पाऊस यायच्या अगोदर आमच्या घरी वडे तयार झाले. ते म्हणतात ना, हवामान खातं अगोदर सांगतं की पाऊस येणार पाऊस येणार, आणि नंतर पाऊस तर काही येत नाही, पण घरचे माणसं म्हणतात की चला वडे बनवा, भजी बनवा. तर हे सगळं झाल्याच्या नंतर माझं बेसन जे होतं ना ते पीठ शिल्लक होतं आणि वडे संपले होते.
मस्त इथे बघा आता मुलांना देते.
हे बघू शकता मस्त असा वडापाव झालेला आहे, मुंबईचा वडापाव. तर मग मी काय केलं, बटाटे 2 खिसून घेतले आणि मस्त त्याचे बटाट्याचे भजीसुद्धा काढून घेतले.
ही वडापाव पार्टी.
हे बघा मस्त असे बटाट्याचे भजी. तर या तुम्ही पण खायला. Bye bye.